हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर मला थोड्याशा विषयावरती बोलायचं आहे म्हणून मी व्हिडिओ बनवत आहे, नाहीतर आज मला काही व्हिडिओ बनवायचे मूड नाही आहे, कारण मूड खराब झालेला आहे. तुम्ही ह्याच्या आधीचा व्हिडिओ बघा, मग तुम्हाला लक्षात येईल. का तर तुम्हाला सांगते, मला हे बोलायचं आहे कारण मी परत विसरून जाईल की जर समजा मुलाचं किंवा मुलीचं आई वडिलांनी जर स्वतः लावून द्यायचं म्हटलं लग्न, आई वडिलांनी जर स्वतः लावून लग्न द्यायचं म्हटलं तर त्यावेळेला मुलींना तो नोकरीवाला पाहिजे, स्मार्ट पाहिजे, खूप सारे पैसे कमवत असणारा पाहिजे, तो वेल सेटल पाहिजे, बरोबर. त्याच्या घरी गाडी असली पाहिजे, त्याच्या घरी घोडा असला पाहिजे, त्याच्या त्याला बंगला असला पाहिजे, फ्लॅट असला पाहिजे, त्याला सर्व काही असलं पाहिजे. आणि जेव्हा स्वतःच्या मर्जीने लव्ह मॅरेज करतात तेव्हा त्याच्याकडे काहीच जरी नसलं तरी चालतं. हे योग्य आहे का? योग्य आहे का? तुम्ही आता असं म्हणत असाल, असं का विचारताय? तर मला का विचार आलाय की माझ्या स्वतःच्या घरातला असा प्रकार आहे. माझ्या मुलींनी लव्ह मॅरेज केले, मी तर तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम मी सांगू इच्छिते की जर ही मी आम्ही स्वतः तिला असं बघून दिलं असं तर तिनं आमच्या नावाने खडे फोडले असते आयुष्यभर आणि तिथं राहिली पण नसती. आणि समाजाने, नातेवाईकांनी एवढी बदनामी केली असती, काय बघून दिले, कसलं दिले, काहीच नाहीये, हेच नाहीये, तेच नाहीये, काय घातले तिच्या अंगावर, दागिनेच नाहीयेत, असं म्हणून आम्हाला त्रास दिला असता, बरोबर. आणि शक्यतो तर शंभर टक्के आम्ही असं बघून दिलंच नसतं. मी तर तुम्हाला सांगितलेलं आहे, माझे खूप सारे स्वप्न होते माझ्या मुलीसाठी, माझे खूप सारे स्वप्न होते जी माझ्यासोबत माझ्या आयुष्यात झाले, ती मला माझ्या मुलीसोबत होऊ द्यायचं नव्हतं. म्हणजे मी तर म्हणते ना की हा, माझ्या माझ्या घरामध्ये मला सगळं आहे, देऊन देवानी नाही म्हणू नये, देवानी मला सगळं दिले, पण मला प्रेमाचं सुख नाहीये, माणसांचं सुख नाहीये. त्याच्याकडे करोडोची प्रॉपर्टी आहे आहे पण काही कामाची नाहीये. आणि सगळ्या त्या प्रॉपर्टीवर मी असं पाणी ओतलेलं आहे, पाणी, कारण मी कुठलीही अपेक्षा ठेवत नाही. मी त्याला स्पष्ट बोलते की तू काही देऊ नको, पण मला सोडून दे, कारण मला त्याच्यासोबत राहून सुख नाही आहे ही समजले माझं. त्याच्यासोबत राहून माझं सुख नाही म्हणून मला समजले, म्हणून मी करोडोची प्रॉपर्टी जरी असली तरी ती सोडलेली आहे आणि त्याच्यावर पाणी ओतलेलं आहे. मी त्याची अपेक्षा, इच्छा काहीच करत नाही, कारण मला माहिती आहे माझ्या वडिलांनी एवढं कमवलं तरीसुद्धा त्यांना भीक मागून खायला मजबूर केलं, बरोबर. आणि शेवट ते मर मेले तर जाताना काही घेऊन गेले नाहीत, फुकटच्या जागेमध्ये जळून राख झाले, बरोबर. जसं आपण येताना काही घेऊन येत नाही तसं एवढं आयुष्यात कमवलेलं असतं, तसं जाताना आपण काहीच घेऊन जाऊ शकत नाही. हे मी स्वतः मान्य केले, स्वतःच्या मनाने मी खंबीरपणे मान्य केलेले की कुणाकडे किती जरी असलं तरी कुणी काही घेऊन जात नाही. म्हणत नाहीत की त्याची एवढी करोडची प्रॉपर्टी आहे आणि त्याला ती सगळी प्रॉपर्टीमध्येच हिला जाळूया, असं म्हणतात का? नाही. उलट जर असेल अंगावर काय दोन चार गिराम जरी असलं तरी ते इथले बघा इथं म्हणतात हे सोबत येतं, तर हे सुद्धा काढून घ्यायला कमी करत नाही आहेत लोक आजकाल. हे काय म्हणतात, ह्याला कुडकं म्हणतात. तर हे सुद्धा माझी आजी म्हणायची हे टोचवावं, आणि हे टोचवलं ना की आपल्यासोबत काही येत नाही मेल्यानंतर, एवढंच येतं, आणि तोंडात एक मणी ठेवतात सोन्याचं, ते एक येतं. तर ही सुद्धा लोक काढून घेतात आणि ही सुद्धा सोबत येत नाही, ही सुद्धा जळून खाक होतं, बरोबर. आणि ती मला समजले आणि मी ते मान्य केले, म्हणून मी सगळं सोडून दिले. मी म्हणजे म्हणते ना, माझ्या नवऱ्याकडे फोर व्हीलर आहेत, टू व्हीलर आहेत, शेती आहे, घरं आहेत, जागा आहे, इन्व्हेस्ट आहे, पैसा आहे, सगळं आहे. पण मला त्याच्याकडून कधीही टाईम भेटलेला नाही, पर्सनली कधी मला त्यांना फिरायला नेलेलं नाही, कधी मला माझा मनाचा विचार केला नाही, कधी मला त्यांना बसून विचारलं नाही की म्हणजे तुला काय त्रास आहे किंवा तू तुला काय हे होतंय, असं कधीही त्यांना मला विचारलेलं नाही आहे. त्यामुळे मला त्या गोष्टींचं सुख भेटलेलं नाही, म्हणून मी म्हणजे असं नाही का त्या गोष्टींचा विचार नाही करत आहे. हे झालं इथंच. परंतु मी माझ्या मुलीसाठी असे स्वप्न बघितले होते, जास्ती जरी काही त्या मुलाकडे आम्ही अपेक्षा नाही ठेवल्या तर तो वेल सेटल असला पाहिजे, त्याच्या घरची फॅमिली खूप सुंदर आणि चांगल्या स्वच्छ मनाची असली पाहिजे, समजूतदार असली पाहिजे, त्यांच्याकडे बँक बॅलन्स तर असलाच पाहिजे, बरोबर. शेती पण थोडीफार आमच्या समाजामध्ये मराठ्यामध्ये तर बघा शेती, भली मुलगी शेताचं तोंड आयुष्यभर नका बघणार, पण शेती थोडी तरी पाहिजे आणि असतेच, मराठ्यांना शेती आहेच, ओके. मग शेती थोडी तरी असली पाहिजे आणि बाबा ती सुखात राहिली पाहिजे, तिला डागदागिने वगैरे सगळं असलं पाहिजे. की आमच्या इथं बघा तुम्ही असं कुठेही जाऊ द्या, तुला इस्टेट किती आहे असं विचारत नाहीत, डागदागिन्यावरून ठरवतात की हिच्याकडे काय आहे आणि काय नाही. लगेच म्हणतात काय भिकारे फुटका मनी तरी आहे का, असं असं म्हणतात आणि हिनवतात. तर तुम्हाला सांगते, माझी इच्छा एवढीच होती की त्याला गाडी, बंगला, वेल सेटल, खूप चांगली आणि मस्त फॅमिली असावी. आणि हिनं स्वतः अशी फॅमिली चॉईस केलेली आहे फ्रेंड्स, तिच्या गळ्यामध्ये दोन मणी आणि छोटेसे छोटे छोटे असतात ना त्या पळ्या होत्या, डोरलेच्या छोटे छोटे असतात त्या पळ्या आणि पूर्ण का काळे मणी. ओके, मग तुम्हाला सांगते ती जेव्हा मला फर्स्ट टाइम म्हणजे झाल्याच्या नंतर काहीतरी होतं, काय होतं, हां मी तुम्हाला सांगितलं होतं बघा दसऱ्याच्या वेळेला, दसऱ्याच्या वेळेलाच तिनं म्हणजे आली होती आली होती तर त्यावेळेला मग तिला <clears throat> दसऱ्याच्या वेळेला ती आली होती मग संध्याकाळी की सोनं वाटायला. मग पहिल्यांदाच ती घरी आली होती आणि पहिल्यांदा मी तिला बघितले ना फ्रेंड्स, अक्षरशः खूप रडले होते. म्हणजे मला असं वाटायला लागलं यार हिनं काय केलंय स्वतःसोबत, हिनं काय करून घेतले की हिला साधं ते दोन तोळ्याचं दीड तोळ्यापर्यंतचं मिनीगंटनसुद्धा घालू नाही शकलं. प्रेमामध्ये एवढे आंधळे होतात की ह्यांना स्वतःचं भविष्याला घोडे लावले त्यांनी एवढं सुद्धा कळत नाही आहे ह्यांना. कळलं? प्रेमामध्ये एवढं पण आंधळ होऊ नये की तुम्ही तुमचं आयुष्य पूर्ण बर्बाद करावं. अक्षर ॲक्च्युली मी रडले आणि मी तिला परत विचारलं काय म्हटलं हेच घातलंय का अजून काय? नाही एवढंच आहे, करल ना हळूहळू. ओ तुम्हाला सांगते त्या टायमिंगला <clears throat> मी माझ्याकडे हे आहे आणि हे मी डेली यूज करते आणि माझ्याकडे आणखीन एक मी डिझाईन बनवलेली होती जी मी बाहेर गेल्यावर म्हणजे आम्ही कुठं फिरायला वगैरे गेलं किंवा मी जीन्स वगैरे वेअर करते घालते तर त्याच्यावरती घालण्यासाठी म्हणून मी एक असं म्हणजे हे जे असतात ना हे न घालता स्पेंडल होतं एक वेगळ्या पद्धतीचं असं आणि साखळी खूप सुंदर असं नाजूक मस्त मी बनवलं होतं, एक दीड तोळ्यामध्ये बनवलेलं. तुम्हाला कदाचित माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये दिसेल ती अशी नाजूक साखळी आहे आणि असं खाली ते स्पेंडल आहे, खूप सुंदर आहे ती डिझाईन. मी तुम्हाला सांगते आता एवढं तिनं आमच्यासोबत करून सुद्धा मी लगेच तुम्हाला सांगते ती आणि तिला पण माहिती होतं की मम्मीकडे म्हणजे माझ्याकडे बरेच डबल डबल सेट आहे, <clears throat> कानातल्याचे म्हणा गळ्यातल्याचे म्हणा, असं मी बनवत असते मला डिझाईन आवडलं की आणि मी वेगळे वेगळे ट्राय करत असते. मग मी लगेच तुम्हाला सांगते गेले कपाटमध्ये आणि कपाटमधून ते काढलं आणि तिला घालायला दिलं. त्यावेळेला ती नको म्हटली पण मी म्हटलं नाही मला नाही आवडलेलं आणि माझी मुलगी मी अशी अपेक्षा केली नव्हती की माझी मुलगी अशी लग्न लग्न केल्यानंतर माझ्यासमोर अशी येईल की मला तिला बघून वाईट तर वाटेल पण लाज पण वाटेल, म्हणून मी तिला ते जबरदस्तीनं दिलं. मग ती घालून गेली. घालून गेल्याच्या नंतर <clears throat> घालून वगैरे गेली. मग मला सांगा की हेच आम्हीच असं करून दिलं असतं तर तिनं काय केलं असतं? तिला मान्य असतं नसतं मान्य? ती राहिली असती तिथं नसती राहिली. म्हणजे स्वतःच्या मनाने काही जरी केलं तरी चालतं, पण आई वडिलांनी काही नाही करायचं. आई वडील कधीच चुकले नाही पाहिजे. आई वडिलांनी कधी काहीच बोलायचं नाही. स्वतः ती काही करते. हा कुठला न्याय काढलाय देवानी? देवा अशा बुद्धी का दिल्यात तू लेकरांना की जे स्वतःच्या आईवडिलाला दुश्मन आणि दुसऱ्याला म्हणजे ज्यांनी जन्म दिलाय, ज्यांनी तळहातातल्या फोडासारखं सांभाळले ते त्यांना दुश्मन वाटायला लागलेत. आणि जे चार दिवसाचे तुमच्या आयुष्यात आलेत ते तुम्हाला आपले वाटतायत, प्रेमाचे वाटतायत, जिव्हाळ्याचे वाटतायत, त्याच्यासाठी तुम्ही घरच्यांना आईवडिलांना सोडायला तयार आहे, आईवडिलांना त्रास द्यायला तयार आहेत, आई वडिलांचा जीव घ्यायला सुद्धा तयार आहेत तुम्ही. काय म्हणायचं आता तुम्हीच सांगा याच्या पलीकडे आणखी. ते झालं, मी झालेले किस्से सांगते आता, तिचं लग्न झाल्याच्या नंतरचे किस्से सांगते. ते झालं, मी तिला गळ्यातलं वगैरे दिलं, ती घालून गेली. तिला म्हटलं तुझा नवरा तुला बनवेपर्यंत ही तू वापर, बनवल्यानंतर मला मला वापस दे, ती मी देऊ शकते तिला. आणि आता ती दिल्यातच जमा आहे, परंतु अशी लालच यायला नको म्हणून मी म्हटलं तिला आधीच सांगून ठेवलं की मला परत रिटर्न दे तुझा नवरा बनवल्यानंतर तुला. आता तो कधी बनवणार, काय बनवणार आपल्याला तर समजू शकतो, तुम्हाला मी पुढे सांगते ते ऐका. मग <clears throat> त्याच्यानंतर दीपोळी आली, दीपोळी आली, मी तुम्हाला सांगे नाही त्याच्या ती गेली, त्याच्या गेल्याच्या नंतर मग बघा ती माझ्याकडे कंटिन्यू चोवीस तासाची तर बाई होती, तिकडे आम्ही एकत्र राहत होतो तिथे चोवीस तासाची बाई होती. परंतु प्लस आम्ही वॉशिंग मशीन पण घेतलेली की मला म्हणजे जर ती बाई नसेल तर मला कपडे धुवायचे म्हटल्यानंतर मला हाताचा प्रॉब्लेम होता, जॉईंटचा, खूप सुजायचं आणि दुखायचं, म्हणून तर घरात आता दुसरं करणारं कोणीच नव्हतं, मग मला ते धुवावे लागायचे. आणि एवढे कपडे धु धुवायला बसले की मी संध्याकाळी शंभर टक्के रडायची. म्हणून मग माझ्या नवऱ्याने मला वॉशिंग मशीन घेतली होती. वॉशिंग मशीन घेतल्याच्या नंतर ती इवन तुम्हाला सांगते वॉशिंग मशीनला कपडेसुद्धा टाकत नव्हती. माझी मुलगी माझ्या घरी वॉशिंग मशीनला कपडेसुद्धा टाकत नव्हती वॉश करायला. तिला कप म्हणजे स्वयंपाक करेल, मी तुम्हाला सांगते स्वयंपाक करेल, पण तिला कपड्याचा अतिशय कंटाळा, अतिशय. आणि मग आता तिथं काय आहे, तिला हाताने कपडे धुवावे लागतात. इवन तिनं ऑफिस जॉईन केलं, म्हणजे जॉब जॉईन केलेली, कारण सिटीमध्ये राहणं सोपं नाही आहे आणि एकटा माणूस तो भागवू शकत नाही आहे.
तर तुम्हाला सांगते, मग ती सकाळी तेवढं आवरायचं, काहीतरी साडेनऊला जाते ती, कपडे वगैरे संध्याकाळी येऊन ती कपडे धुवायची. आणि मग मी विचार केला, म्हटलं जाऊ दे यार, आपण तिला वॉशिंग मशीन घेऊन देऊया. मग मी तिला बो बोलवलं, मी शॉ आम्ही विजय सेलला गेलो, विजय सेलला तिला तिथं बोलवलं मी, तिथं तिला चॉईस करायला लावली मी वॉशिंग मशीन. फुल्ली ॲटोमॅटिकमध्ये वॉशिंग मशीन घ्यायची होती, कारण माझ्याकडे जी आहे तेच घेतली मी तिला, ती पण सांगते, फुल्ली ऑटोमॅटिक आणि सॅमसंगची घेतली. मग त्याच्या तुम्हाला सांगते त्याची प्राईज होती पंचवीस हजार रुपये, पंचवीस हजार रुपये. आणि मग मी तिला म्हटलं ठीक आहे, तुला कुठली चॉईस हो करायची ते कर म्हटलं, आणि तुझा ॲड्रेस वगैरे व्यवस्थित दे म्हटलं, ती पोचून जाईल. मग ती त्यावेळेला तिथं आली, पण फ्रेंड म्हणली नाही हा नको, तुझ्याकडे कुठून पैसे येणार आहेत, आता एवढे पैसे घालशील, पप्पा पण आता सध्या हे करत नाही, असं असं नको म्हटली नाही, तिनं घेतली घेतली. मग तुम्हाला सांगते, घेतल्याच्या नंतर आणि कॅशन्या लोन वगैरे हप्ते तसलं काहीच करत नाही मी. मला जे काही घ्यायचं असतं ना ते मी थांबून घेते, पण मला कॅशनीच घ्यायला आवडतं. म्हणजे ते ऋण काढून सहन करायची अशी सवय नाही आहे, आणि अशी सवय असावी माणसाला. आपल्याकडे असेल तर लगेच घ्यायचं, नसेल तर ते गरज नाही आहे हप्ते भरायची, मला तरी असं वाटतं. बाकीच्यांचं आता ज्याची त्याची मर्जी. मग तुम्हाला सांगते, कॅशनीच मी विजय सेलमधून घेतली. तर आता तो माझ्या ओळखीचा आहे, कारण मी माझ्या घरामध्ये जेवढ्या बी वस्तू घेतलेल्या आहेत ना, किचन चिमणीपासून ते ओव्हन, मायक्रोवेव्हन वगैरे, फॅन, कूलर, फ्रीज, हे सगळं माझं विजय सेलमधून घेतलेलं आहे. मग आम्ही तिथून सतत घेतो ए सी वगैरे. तर त्याला मला कमी करून दिली, पंचवीसची त्यानं मला तेवीस हजाराला बनवून बसवून दिली, तेवीस हजाराला दिली ती. मग तिच्या घरी डिलिव्हर झाली, डिलिव्हर झाली मग परत फोटो काढून पाठवतात सासरी, मम्मीने हे घेऊन दिली दसऱ्यासाठी असं तसं. मग आता दसऱ्याला मी तेवढं केलं होतं, हां केलं होतं, तरी पण मी ह्यांना सांगितलं होतं, तिच्या नवऱ्याला मी दोन वेळा म्हटलं की आमच्याकडे म्हणजे तो तिला खाली सोडायला यायचा, तर तो वरती आम्ही बोलवत नव्हतो त्याला, एकतर मनात राग बी आहे, आणि दुसरा मुद्दा की आमच्याकडे पहिल्यांदा कपडे केले कपडे केल्याशिवाय त्याला पाठवत नाही, त्याच्यामुळं आम्ही वरती त्याला बोलवत नव्हतो की बाबा कपडे वगैरे सगळे आणून आपण दीपोळीच्या वेळेला करूया तो कार्यक्रम, घर बघण्याचा, आमच्याकडे त्याला ते म्हणतात घर बघण्याचा कार्यक्रम म्हणतात त्याला. जी लग्न झाल्यानंतर सगळ्या परिवारांना बोलवून कपडे वगैरे सगळं करतात, जेवण वगैरे असं सगळं असतं. तर ते करायचं होतं म्हणून मी त्याला दोन वेळा सांगितलं की दीपोळीला कुठे म्हणजे नाही का, दीपोळीला तुम्ही इकडेच या, दीपोळीला इकडेच या, तर बघू बघू म्हटला आणि तो तिला घेऊन तिकडे गेला. म्हणजे दीपोळीला तिला पण नाही येऊ दिले त्यानं, तिकडे गेला, कारण पहिली दीपोळी आमची इकडंच असते, तरी पण तिला ती तिकडे घेऊन गेला. ही पण गेली अपेक्षेनं की तिकडचे लोक, ती पण पहिल्यांदाच भेटणार होती घरच्या लोकांना, ती गेली.
गेली तुम्हाला सांगते. आणि मग ती भाऊबीजीच्या दिवशी, मी तुम्हाला सांगितलं नाही का, भाऊबीजीच्या दिवशी ती तिकडनं आली, परंतु माझा मुलगा चिडलेला होता की ती आली नाही दीपोळीला, म्हणून त्यानं काय केलं, तिच्याकडे गेला पण नाही आणि तिला म्हणून तिनं फोन केला तर तिला म्हटलं मला वेळ नाही आहे आणि तिला ये पण म्हटला नाही, ये पण म्हटला नाही. मग तुम्हाला सांगते, ते वॉशिंग मशीन घेतल्याच्या नंतर सुद्धा मी भाऊबीजीला तिला द्यायची म्हणून अंगठी बनवली सोन्याची. एक काहीतरी साडेतीन ग्रामची अंगठी होती, कारण तिचे बोट खूप लहान आहेत आणि तिला साडेतीन ग्राममध्येच खूप मस्त अंगठी झाली. मग मी साडेतीन ग्रामची अंगठी बनवली आणि तिची हे बघा, मी ह्या बोटाची बनवली, माझ्या ह्या बोटाचं जी हे आहे ना, माप आहे ना, ते तिला ह्या बोटामध्ये येतं, ह्या बोटामध्ये. मग मी ह्या बोटाच्या साईजची, कारण मी तिला आधी पण अंगठी वगैरे बनवायची ना, तर त्याच्यामुळं मला तिचं माप माहिती होतं, तर ह्या मापावरती मी बनवली होती. मग तिला तिला पण माहीत नव्हतं, साडेतीन ग्रामची अंगठी बनवली आणि मग ती मी ठेवलेली होती. मग तो जायचा म्हणून तर तो गेला नाही, तो गेला नाही. मग नंतर ते म्हणजे काय झालं, मी खूप रडायला लागले, पोट दुखतंय माझं, खूप रडायला लागले की म्हणजे बहीण भाऊ असताना दीपोळी नाही आहे, वाईट वाटतं ना, ज्याला नाही ते रडतात आणि आहे तर तुम्ही एकत्र येत नाही, असं तसं करू दे तिनं, पण तू जा ना कमीत कमी, असं मी त्याला म्हणायचे. मग मी रडल्यामुळं तो दुसऱ्या दिवशी गेला. मी बघा व्हिडिओ पण बनवलेला आहे मी रडत असतानाचा. तर तो दुसऱ्या दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी गेला, दुसऱ्या दिवशी नाही, भाऊबीज झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी गेला. मी म्हटलं ठीक आहे, आपल्याकडे तुळशीच्या लग्नापर्यंत कधीही भाऊबीज केली जाते, ज्या बहिणींना अडचणी प्रॉब्लेम असतात, आलेले नसतात, त्या करतात. तर मग तुम्हाला सांगते, ही पण किती घमंडी, हा गेला नाही तर ती पण आली नाही, आली नाही. आणि मग मी तिसऱ्या दिवशी म्हणजे माझ्या मुलाला म्हटलं की ठीक आहे, ती अंगठी वगैरे दिली आणि थोडे पैसे दिले पॅकेटमध्ये घालून आणि मग मग घरातून सगळं दीपावलीचं सामान बांधून दिलं आणि त्याला म्हटलं तू जा तिथं, काही तुला खाऊ नको, तुला बोलायचं नसेल तर बोलू नको, पण भाऊबीज कर आणि ये. मग तो गेला तिथं, भाऊबीज वगैरे केली, मग त्यानं अंगठी टाकली तर लगेच त्यांनी स्टेटस वगैरे ठेवला. मग घरचे लगे फोन करून विचारायला लागले वाटतं, आयुष्य बाबा तुझी, तुझ्या घरचे चांगले दिसत आहेत नाही का, अंगठी वगैरे केली, आत्ताच मध्ये मशीन घेऊन दिली होती. बरं एवढं सगळं म्हणतायत तरी पण हिच्या नवऱ्याला लाज वाटू नये, त्याची अपेक्षा काय, तो डायरेक्टली तिला म्हणतो तुलाच अंगठी केली मला नाही केली आणि तुमच्यात अशीच पद्धत आहे का? त्यांना आमची पद्धत काढली आहे, आमच्यात पद्धत तशी नाही आहे नालायक माणसा. मग म्हणून मी नाही का मला राग होता त्याच्याबद्दल की आमची पद्धत काढायला तुझी लायकी आहे का पहिला मुद्दा, आणि तू आला नाही तुझ्या घरी आणून द्यायची होती का? हिला आम्ही का दिली की भाऊबीज होती त्या दिवशी, मला काहीतरी टाकायला पाहिजे ना. हां, भाऊबीजीच्या साठीच मी तिला ती अंगठी घेतलेली होती आणि आम्ही तुला बोलवत होतो तर आम्हाला तुला कपडे अंगठी करायचीच होती म्हणून आम्ही तुला बोलवत होतो दीपावलीला इकडे या म्हणून, पण तुला इकडं न येता तुला तुझ्या घरी जायचं होतं आणि मग काय तुझ्या घरी आणून द्यायचं आम्ही? मग आमची पद्धत काढायला तुला लाज तरी वाटली पाहिजे. हां, आणि ती माझी मुलगी आहे, मी तिला कितीही देऊ शकते, काही करू शकते, तुला आमच्याकडून अपेक्षा का?
अरे एवढं लग्न केले, लव्ह मॅरेज केले, तर तिला बसून हा सांभाळू शकत नाही, तिला जॉबला पाठवतो आणि ही पण निर्लज्ज जाती हो जॉबला. हा, एवढेच दिवस असतात लाईफ एन्जॉय करायचे. आणि जॉब केल्यानंतर जॉब करणाऱ्याचा आम आमच्यावरून घ्या ना, जॉब करणाऱ्याला जास्ती फेस्टिवल you enjoy करता येत नाही, कुठलेही काही एन्जॉय करता येत नाही हो. जॉब एक जॉब डोक्यात असतं आणि जेवढा वेळ भेटेल तेवढ्यातच मग काहीतरी करायचं, चिडचिड होते सगळं, म्हणजे खूप सगळं वेगळंच होऊन जातं. तुम्ही बघा त्या घरी बसून बायका असतात ना, म्हणजे काहीच करत नाही, त्या बघा किती सुखी असतात. म्हणजे त्यां त्यांचं कसं असतं, प्रत्येक गोष्ट त्यांना एन्जॉय करता येते, सणवार प्रत्येक एन्जॉय करता येतात. हां, तसं हिचं हिच्याकडून अशी अपेक्षा नव्हती मला. म्हणजे तो तो काय कमवतो, हिनं काय कमवते, दोघं मिळून वन आर के रूममध्ये राहतात. अशी भंगार रूम आहे ती. मी गेले होते तर अक्षरशः मी रात्रभर रडत होते फ्रेंड्स, की माझी मुलगी कशा ठिकाणी राहते. मी रात्रभर रडत होते आणि माझा मुलगा म्हणत होता की मी तुला ह्यामुळंच जाऊ देत नव्हतो आणि घेऊन जात नव्हतो, कारण मी बघितलेलं होतं आणि मला माहीत होतं की मम्मी हे बघितलं की रडणारच. परंतु जर मी गेलेच नसते तर मला समजलं असतं काही की कशा ठिकाणी राहते. ती मला बोलवायची सारखं आणि हा नको म्हणायचा, हा नको म्हणायचा, मला कळतच नव्हतं. मग माझा एक दिवस म्हटलं आता तिनं बोलवलं तर जायचंय, म्हणून मी ह्याला मागे लागले की आपण जाऊया चल म्हटलं, तर तो नको म्हणायचं. म्हटलं कारण काय आहे तुला नको म्हणतो, जाऊ दे चल मग म्हटलं. आणि गेलो ॲक्च्युली बघितल्याच्या नंतर मला तिथं काही नाही बरं का, मी तरी पण त्या मुलाला बोलले, म्हटलं तुम्ही पहिले रूम चेंज करा म्हटलं, दुसरीकडे one B H K flat बघा म्हटलं छान ठिकाणी, आणि तुम्ही तिथं हे करा. तर नाही म्हणे सुरुवातीला आम्ही म्हणून घेतलंय, आता बघू घेऊया म्हणे, चाललंय चेंज करायचं, आम्ही दसरा दीपोळीलाच करू. आता दसरा दीपोळी होऊन किती दिवस झाले तरी पण ते चेंज करतायत. म्हणजेच ह्याच्यावरून कळतंय ना की तो त्याच्याकडे एवढी क्षमता नाहीये की फक्त एक बायकोच तो बसून सांभाळू शकत नाहीये आणि बायकोला सगळ्या सुखसुविधा देऊ शकत नाही. ॲक्च्युली फ्रेंड्स, मी माझ्याकडून माझ्या घरात हे दिलेलं काढायचं नसतं हो, आमच्याकडे ही तर काहीच नाही, ह्याच्यापेक्षा भरपूर दिलं जातं मुलीला, भरपूर केलं जातं मुलीसाठी, भरपूर दिलं जातं. काढायचं नाहीये मला, फक्त तुम्हाला सांगायचंय की म्हणजे कशा परिस्थितीमध्ये ती राहतेय आणि कशा परिस्थितीमध्ये मुली स्वतः लव्ह मॅरेज केलेलं असतं म्हणून ऍडजस्ट करतात, पण हीच आईवडिलांनी करून दिलं तर करतात का? नाही करत. सोडून येऊन आईबापाच्या डोक्यावर नाचतात. मला तुम्हाला सांगण्याचा उद्देश हेच आहे. एवढंच नाही, मी माझ्याकडे माझ्या घरामध्ये एवढे भांडे होते, मला भांडे खूप घ्यायची सवय होती, एवढे भांडे होते, मी असे कट्टे बांधून ठेवलेले होते, तुम्हाला सांगते.
मी तिला इथून ॲटो करून भांडे पुरवले. तिच्याकडे घरामध्ये तिनं तात्पुरते चार चार भांडे घेतलेले होते खाण्यासाठी आणि एक गॅस शेगडी घेतलेली होती. याच्या पलीकडे काही नव्हतं. मी इथून सगळं तुम्हाला सांगते तिला घेऊन दिले आणि प्रत्येक वेळेला जाताना हजार पाचशे ही की ही वस्तू घे, हजार पाचशे ही वस्तू घे म्हणून. ती सहज मला भेटायला जरी आली ना तरी सुद्धा. मग तुम्ही सांगा, त्यांनी स्वतःच्या मनाने लग्न करायचं, त्यांनी स्वतःच्या मनाने ऐश करायची, त्यांनी आईवडिलांना त्रास द्यायचा, तरी पण आईवडिलांचं मन किती हलकट असतं की मुलांसाठी तुटतं. मला अपेक्षा नसणारी लोक जास्त आवडतात. म्हणजे नाही का, आता आपण मी कुणाशी मैत्री केली तर मी निस्वार्थपणेच करायला पाहिजे की माझा काहीतरी त्याच्यापासून फायदा आहे, मला त्याच्यापासून काहीतरी भेटेल म्हणून मैत्री करायची असं नाही ना, तरच मला ते लोक आवडतात. नाहीतर मग ते असे मतलबीनं काहीतरी कारणामुळे तुमच्याकडे आल्या, तुमच्याशी तुमच्याकडे जवळीक केली तर हे नकोय. आणि कामापुरते लोक आवडतच नाही आहेत मला मेन म्हणजे. आता तुम्हाला माझ्या शेजारच्याचीच एक गोष्ट सांगते की ती कशी माझ्या म्हणजे डोक्यात गेलेली. तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते शेजाऱ्यांचा काही किस्सा आहे ते. तर तुम्हाला सांगते, मला ह्या मुलीबद्दल, माझ्या मुलीबद्दलच मला बोलायचं, बाकीच्यांच्या नाही. तर मी एवढी परेशान आहे तर बाकीचे किती परेशान असतील. मुली स्वतःच्या हातानं स्वतःच्या आयुष्याला घोडे लावून घेतात हेच मला सांगायचे. कशा परिस्थितीमध्ये राहतात, आईवडिलांनी करून दिल्यानंतर अशा परिस्थितीमध्ये राहतात का? नाही राहत. आईवडिलांचं जगणं मुश्किल करतात ह्या. आणि आज ही स्वतः अशा रूममध्ये राहती की जिथं फिरायला जागा नाहीये. नवीन लग्न झालं, आपण किती म्हणतो नवीन लग्न झाल्यानंतर किती वेगळे स्वप्न असतात, बेड वगैरे, ॲक्च्युली काहीच नाहीये. आणि जरी आपण, मी त्यांना तेच म्हणत होते की तुम्ही चेंज करा, मला थोडं सामान द्यायचं, म्हणजे माझं ठराविक गोष्टी की चल आपण बेड देऊया, ड्रेसिंग टेबल, वॉर्डरोब म्हणजे कपाट आणि फ्रीज, ह्या अशा मोठ्या वस्तू मला त्यांना द्यायच्यात चार पाच. म्हणून मी त्यांना म्हणत होते की तुम्ही चेंज करा, तिथं फिरायला जागा नाही आहे, फ्रेंड्स दोन लोक जरी आले तरी तिथं राहू शकत नाही, हे दोघंच राहतात. म्हणजे कसं आहे, वन आर के आहे आणि तिथं तुम्हाला सांगते असे ते लोक सोडून गेलेले आहेत ना, तर त्यांच्या असं खूप भंगार सामान आहे तिथं, म्हणजे असे खूप गंजलेले रॅक, खूप असं गंजलेलं फ्रीज, खूप असं गंजलेलं कपाट, असं सगळं तिथं ठेवलेलं आहे. त्या त्यांनाच जागा आटली आहे त्यांचं वन आर के. तर मग हे आपण दिल द्यायचं आणि ती ठेवणार कुठं, बसणार कुठं, उठणार कुठं? म्हणून मी त्यांना चेंज करा म्हणत होते. मी एवढं सगळं करण्याचा प्रयत्न करत होते की मला ते स्वतः द्यायचं होतं, भले माझे एक दीड लाख रुपये गेले तर गेले, पण मला माझ्या मुलीला ह्या सगळ्या वस्तू द्यायच्यात की तिला तिचं नवीन आयुष्य जग जगता यावं, नवीन आयुष्य तिला एन्जॉय करता यावं. किती कसे स्वप्न असतात, खाली झोपतात, बेड नाही, काही नाही, घरामध्ये सगळं जुनं जुनं, असं खूप अंधार, असं खूप छोटंसं काहीतरी घर. ते नवीनपणा, नवीन लग्न, नवीन काय काहीच फिलिंग्सच नाही आहेत त्या घरामध्ये.
ते ब- उटकरी असतात ना तशा पद्धतीचं. असू द्या ना, उटकरी जगण्यासाठी जातात. तुमचं तसं काही मजबुरी नव्हती, तुम्ही जगण्यासाठी नाही गेलाय, तुम्ही स्वतः लग्न करून राहिले. चुकीचंच आहे ना हे. आणि आत्ता म्हणजे ही सगळं स्वतः केलंय म्हणून काहीच बोलता येत नाही. म्हणून काय म्हणते, मला रिझन देते माहितीये का, मी तिच्या इथं गेल्यानंतर फ्रेश वगैरे होत नाही, म्हणजे नाही का फ्रेश व्हायला जा असं म्हणते ना, तर मी होत नाही. मी तिला डायरेक्टली म्हणजे जा ना जा ना, मी म्हटलं तुला माहिती आहे ना मला नाही आवडत. मग लगेच म्हणते बरं जाऊ दे, नको जाऊ मग. हं? मी तिला म्हणजे अशा ठिकाणी अस्वच्छता किंवा असं खूपच तुम्ही नाही, मला एक वेळ माझ्या गावाकडचे घरं आवडतील, पण असे इतके घाण घरं नाही आवडत तुम्हाला सांगते. मग तुम्ही पैसे तिथंही देतायत, भले तुम्हाला तिथं कमी असेल, दोन तीन हजार आणखीन जास्ती जातील ना, तुम्ही बाहेर बघा ना दुसरीकडे चांगल्या ठिकाणी जिथं आम्हाला दोन तास येऊन बसावं असं वाटेल. आ करल ना. मी तसं म्हटलं ना, तुला माहिती आहे ना मला नाही आवडत आहे, चेंज करा, कधी करणार आहे, तर म्हणती होईल ना, थांब की, लगेचच काय होत असतं का आणि असं असतं का. म्हटलं मी जर असं करून दिलं असतं स्वतः तर केली असती का गं ॲडजस्ट, गप्प बसती. बाकी काहीच नाही आहे. मला सांगायचा हेतू की तो तिचा नवरा आमच्याकडून अपेक्षा ठेवतो आणि आमचे पद्धत काढतो, तर लायकी नसणाऱ्या लोकांनी आमची पद्धत काढायची गरज नाही आहे. दसऱ्याच्या वेळेला तू तुझ्या बायकोसोबत आला होता, तू त्याच वेळेला आमची पद्धत बघितली आणि आमची लायकी पण बघितली, मला सांगायची गरज नाही आहे. कळलं? त्याच्या गावाकडे मी म्हणत नाही, त्याच्या गावाकडे त्याचं घ शेती आहे, बंगला आहे, फोर व्हीलर आहे, पण ती ॲक्च्युली इथं राहतात तर इथं त्यांच्याकडे काही नाही आणि व्यवस्थित नाही आहे. तर चला, मला सांगण्याचा उद्देश एकच आहे की मुली मुला मुली स्वतःच्या आयुष्याला घोडे लावल्यानंतर कशा ॲडजस्ट करतात आणि आईवडिलांनी जर ते केलं तर आईवडिलांच्या डोक्यावरती येऊन नाचतात, हेच सांगायचं आहे, बाकी काहीच नाही. चला, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सो आपली आपली काळजी घ्या, मस्त खा, स्वस्त राहा, आपली आपली काळजी घ्या. बाय.